श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच जे भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात तर त्या भक्तांना लगेचच अनुभव येतात का? तर नाही. खूप असे भक्त आहेत की त्यांना स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर अनुभव येत नाहीत. परंतु जे भक्तांना स्वामींचे अनुभव आलेले आहेत त्या भक्तांना हे मात्र माहीत असते की उशीर का होईना परंतु स्वामींचे अनुभव हे 100% येत असतात. परंतु काही भक्तांना अनुभव हे लवकर येतात तर काही भक्तांना अनुभव यायला उशीर लागत असतो, परंतु अनुभव मात्र 100% येतच असतात. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, जी लोक सुरुवातीला स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात त्यांना या संपूर्ण गोष्टीचा अनुभव नसतो की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर लगेचच त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार होऊ शकतो, हे त्यांना माहीत नसतं. कधी कधी काही भक्तांना काही अडचणींना सामना करावा लागतो, काही संकटे त्यांच्यावरती येत असतात. तर काही भक्तांची अशी देखील मतं असतात की आम्ही स्वामींची सेवा करायला सुरुवात केली, आमचं अगोदर खूप व्यवस्थित चाललेलं होतं, आमच्या घरामध्ये खूप चांगली परिस्थिती होती, परंतु जेव्हा आम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आलो ना तर त्यानंतर आमची परिस्थिती का कोणास ठाऊक परंतु आपोआपच बिघडायला सुरुवात झाली, घरामध्ये भांडणं व्हायला सुरुवात झाली, आर्थिक परिस्थिती बिकट व्हायला सुरुवात झाली, आम्हाला चहूबाजूंनी घेरलं आणि आम्ही अडचणीत आलो आणि त्यामुळे आम्ही स्वामींची सेवा आता अजिबात सुद्धा करणार नाही, अशी खूप लोकांचे अनुभव देखील असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मी त्या सर्वांना सांगू इच्छिते की तुमचे प्रारब्ध, तुमचा भोग हा तुम्हाला भोगावाच लागणार आहे. फक्त तुम्ही म्हणजे जसं की लहानपणी तुम्ही गोष्ट ऐकली असेल की कावळा बसायला आणि फांदी तुटायला गाठ पडली तर नेमकं तुम्ही स्वामींच्या सेवेत येणार आणि त्याच वेळेस तुमच्यावर जी संकट ज्या वेळेला येणार होतं ती त्या वेळेलाच येणार होतं, परंतु तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये यायला आणि त्यानंतर ती तुमच्यावरती संकट यायला एकच वेळ झाला, त्यामुळे तुम्हाला असं वाटलं की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यामुळे तुमच्यावरती ही संकटे आलेले आहेत आणि असा तुमचा गैरसमज होतो आणि त्यानंतर काही भक्त स्वामींच्या सेवेमधून बाहेर येतात. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, असाच कोणाचाही जन्म होत नसतो, बिना कारणाचा कोणाचाच जन्म होत नसतो. तर प्रत्येक वेळी त्याला काही ना काही कारण मात्र नक्कीच असते. जसा प्रत्येकाचा जन्म हा पाचही तत्वांसाठी होत असतो, म्हणजे जलतत्व, वायुतत्व अशा पाचही तत्वांसाठी होत असतात. तर त्याचं प्रत्येकाचं म्हणजे प्रत्येकाचं काही ना काही ऋण असतं, म्हणजे ते ऋण फेडण्यासाठी जन्म हा होत असतो. म्हणजे देव ऋण, ऋषी ऋण, गण ऋण, म्हणजे जे काही ऋण आहे ते पाचही ऋण फेडण्यासाठी मनुष्याचा जन्म होत असतो. तुम्ही कधी कधी एखाद्याला पाहिलं असेल की एखादा व्यक्ती दान धर्म करत खूप असतो, तर त्याचं ते ऋण असतं, त्याने त्या व्यक्तींच्या त्यांच्या त्या व्यक्तींचे उपकार काहीतरी त्याच्यावरती असतात, तो तो त्यामुळे तो लोकांना दान करून स्वतःवरचं ऋण कमी करत असतो. तर काही लोक हे देखील पाहिलं असेल की काही लोक ही प्राण्यांना, पक्ष्यांना खाऊ घालत असतात, तर त्यांचं देखील त्यांच्यावरती काहीतरी ऋण असतं, त्यामुळे ते ते ऋण फेडण्यासाठी त्यांचा जन्म झालेला असतो. किंवा काही लोक देवाची खूप भक्ती करत असतात, तर ते देवऋण फेडण्यासाठी त्यांचा जन्म झालेला असतो. म्हणजे काही एका जन्मामध्ये देवाने त्याला भरपूर दिलेलं असतं, परंतु तो देवाचे आभार मानत नसतो, त्यामुळे त्याचा जन्म झालेला असतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कधीच कोणाचे कोणतेही प्रारब्ध चुकत नसते. प्रत्येकाला आपल्या कर्माचा हिशोब हा द्यावा लागतच असतो आणि कोणाचा जन्म असा होत नसतो. प्रत्येकाचा जन्म होण्यापाठीमागे काही ना काही नक्कीच कारण मात्र हे असतेच आणि त्यामुळेच त्याचा जन्म हा होत असतो. त्यामुळे जेव्हा ज्याच्या आयुष्यामध्ये जे संकट येणार आहे, जेव्हा ज्याला जे भोग भोगायचे आहेत तेव्हा त्याला ते भोग भोगायचेच असतात. परंतु ईश्वराची भक्ती जो भक्त करायला सुरुवात करत असतो तर त्याला याची तीव्रता मात्र कमी सोसावी लागत असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच ईश्वराच्या भक्तीमध्ये आल्यानंतर एक वेगळीच अनुभूती मात्र होत असते. जेव्हा स्वतःचा विश्वास ईश्वरावरती होत असतो, भगवंतावरती विश्वास होत वाढत असतो, तर त्या पद्धतीने क्षणोक्षणी पावलोपावली वेगवेगळे अनुभव हे नक्कीच येत असतात. तर आज मी तुम्हाला एका ताईंचा अनुभव सांगणार आहे आणि त्या ताई सातारामधील राहणाऱ्या ताई आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये खूपच म्हणजे स्वामींचा चमत्कार झाला, परंतु त्यांना ते समजलं नाही किंवा त्यांना स्वामींनी दृष्टांत दिला परंतु तो आवडला नाही, तर त्यामुळे त्यांनी स्वामींची सेवा सोडून दिली. म्हणजे ते स्वामींची सेवा काही सुद्धा करत नव्हत्या, परंतु फक्त त्या स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायच्या. तर त्यानंतर त्यांना एक दृष्टांत स्वामींनी दिला, परंतु तो दृष्टांत त्यांना आवडला नाही, त्यामुळे त्यांनी तब्बल 10 वर्ष स्वामींची सेवा तेथून करणं सोडून दिलं. परंतु त्यांना नंतर असं वाटलं की आता आयुष्याचे खूप दिवस गेलेले आहेत, तर आता आपण स्वामींच्या सेवेमध्ये यावं, तर असं त्यांच्या बहिणीने सांगितले आणि त्यानंतर त्यांनी स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. तर तिथून पुढे मात्र त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही घडत गेले ते फक्त आणि फक्त खूप चांगल्या प्रकारे घडत गेले. स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप चांगले चांगले अनुभव देखील दिले. तर चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये नक्की काय झालं होतं, त्यांच्या आयुष्य कसे बदलून गेले, चला तर मग जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव अनामिका आहे आणि मी सातारची राहणारे आहे. माझ्या घरामध्ये माझ्या 2 मुली आहेत आणि माझे मिस्टर, असं आमचं 4 माणसांचं कुटुंब. आणि माझे मिस्टर हे जॉब करतात, तर त्यासाठी आमची साताऱ्यामध्ये आम्ही आलेलो होतो. तर त्यांचा जॉब हा तिथून काही अंतरावरती होता. तर त्यावेळेस काय होतं की माझ्या दोनही मुली खूप लहान लहान होत्या आणि त्यामुळे मला मुलीतून घराच्या बाहेर पडायला कधीच वेळ भेटत नव्हता आणि त्याचबरोबर मला असं इतर लोकांशी गाठीभेटी करण्यात किंवा लोक जुळवण्यास कोणत्याही प्रकारचं असं म्हणजे मला एवढा नव्हतंच, कारण घरातील कामेच होत नव्हती. सकाळचा मिस्टरांचा टिफिन, त्याचबरोबर घरातील कामे आणि लहान दोन मुली होत्या, त्यामुळे त्यांचं आवरता आवरताच कधी संध्याकाळ व्हायची हे देखील मला समजत नव्हतं. आणि त्याचबरोबर आम्ही साताऱ्यामध्ये खूप नवीनच आलेलो होतो, त्यामुळे तेथील लोक देखील ओळखीची नव्हती. तर मग हळूहळू असं काही दिवस निघून गेले. तर तेव्हा मला समजलं की इथे घराच्या आसपास थोड्या अंतरावरतीच एक स्वामींचा मठ आहे. मग ते म्हणजे मला एक काहीतरी मंदिर आहे असं म्हणजे मला कधी कधी ऐकायला यायचं की आरती चालू आहे, काय आहे. तर त्यानंतर मग मी तेथे कधीच गेले नाही की मंदिरामध्ये किंवा आसपास कोणाशी ओळख नाही, काय नाही. फक्त आपलं काम, आपली मुलं आणि आपले जे घरातील आहे तेवढंच माझं दररोजचं चाललेलं होतं. तर असं करत करत एके दिवशी मग सुट्टी वगैरे होती, तर मुली म्हणाल्या की आई आपण कुठेतरी फिरायला वगैरे जाऊया. तर मग त्यानंतर मग मी मुलींना घेऊन असं म्हणजे काही दिवस निघून गेले होते. तर त्यानंतर मग मी म्हटलं की चला इथे कुठेतरी एक मंदिर आहे वाटतं, म्हणजे घंटीचा किंवा आरतीचा आवाज येत असतो. तर त्यावेळेस मग मी तेथे मुलींना एके दिवशी सुट्टी मिस्टरांना होती, तर त्या दिवशी मी घेऊन गेले त्या मंदिरामध्ये. तर तिथे गेल्यानंतर पाहिलं की हे श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे. तर त्यावेळेस मला स्वामींविषयी काहीसुद्धा माहीत नव्हतं, त्यांची सेवा काय करायची आहे, त्यांचा मंत्र जप कोणता आहे, मला याविषयी काहीसुद्धा माहीत नव्हतं. फिरायला जसं गेल्यानंतर आपण एखाद्या ठिकाणाहून फिरतो आणि परत घरी येतो, तसंच माझं देखील झालं. तर मग मी मुलींना घेऊन गेले मंदिरामध्ये, दर्शन वगैरे खूप चांगल्या प्रकारे झालं. तर तिथे असं एक मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेलं होतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर हे वाक्य मी जेव्हा वाचलं तर त्यावेळेस मला एक वेगळाच आधार वाटला आणि खूप बरं वाटलं, मनाला समाधान वाटलं. म्हटलं की वा किती सुंदर आहे आणि माझ्या मनाला कुठेतरी ती लुभावून गेलं. तर त्यानंतर मग मी तिथून दर्शन वगैरे घेतलं आणि मग तेथे पण एवढी ओळख वगैरे नव्हती. गेलो, दर्शन घेतलं, एका जागेवरती बसलो, थोड्या वेळ मंदिराच्या भोवती फिरलो, म्हणजे जे काही नवीन जुनं जे काही पाहिलं आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग जे घरचं रुटीन होतं ते चालू झालं. असं करत करत म्हणजे जेव्हा मुलींना कधी फिरायला वगैरे जायचं, कधी सुट्टी वगैरे असेल तर मी फक्त त्या स्वामींच्या मंदिरामध्ये घेऊन जायचे आणि त्यानंतर घरी यायचे. तर असं करत करत 3-4 वर्ष होऊन गेली. मुली माझ्या हळूहळू मोठ्या झाल्या, तरी देखील मला कधीसुद्धा त्या स्वामींची सेवा काय आहे याविषयी काहीसुद्धा मला माहीत नव्हतं. तर मग मुलींचं पुन्हा शिक्षण चालू झालं हळूहळू. मग मी माझ्या आयुष्यामध्ये माझं जे घरातील काम होतं त्यातून थोडासा वेळ देखील भेटायचा, परंतु मला स्वामींविषयी काहीसुद्धा माहीत नव्हतं. तर त्यानंतर एके दिवशी असंच मी दुपारची झोपले, माझं काम आवरलं की मला सवय होती दुपारचं झोपायचं. तर एके दिवशी असंच दुपारची झोपली असताना मला एक स्वप्न पडलं आणि स्वप्न असं पडलं की मी आणि माझी आई आम्ही दोघीजणी रस्त्याने चालत आहोत आणि गप्पा वगैरे मारत मारत आम्ही रस्ता चालत होतो. तर ती जागा कोणती होती याबद्दल देखील मला काहीसुद्धा माहीत नव्हतं. एक रस्ता होता, दोन्हीही बाजूला खूप झाडं होती, तर गवत होतं. तर त्याचबरोबर तिथून आम्ही चालत होतो. चालत चालत गप्पा मारत मारत खूप दूर अंतरावरती आम्ही निघून गेलो. तर त्यानंतर ना आम्ही दोघी गप्पा करत असताना आम्हाला एक रस्त्याच्या कडेला एक समाधी दिसली. तर ती समाधी आम्ही दोघींनी पाहिली. तर मी म्हटलं की ही कोणाची समाधी आहे कोणास ठाऊक, परंतु आपण पाया पडूया. आई देखील म्हटली की असू द्या कोणाची का असेना, आपण पाया पडूया. तर त्यानंतर आम्ही दोघींनीही त्या समाधीला नमस्कार केला आणि त्यानंतर मग आम्ही दोघीही चालू लागलो. तर चालत असताना अचानकच त्या समाधीमधून एक बाबा उठले आणि उठल्यानंतर ते त्या म्हणजे उठून उभा राहिले. तर ते आम्हाला हाक मारली. तर आम्ही दोघीही त्यांच्याजवळ गेलो. तर आम्हाला म्हणजे आश्चर्य एकदम घाबरल्यागत झालं की समाधीतून बाबा अचानकच कसे उठले, ती समाधी कोणाची होती याबद्दल देखील आम्हाला काही आयडिया नव्हता. तर त्यानंतर मग त्या बाबांनी काय केलं की मला आशीर्वाद दिला आणि आशीर्वाद मला दिल्यानंतर मग ते बाबा गेले आणि आहे त्या जागेवरती जाऊन बसले. तर आईला आशीर्वादच दिला नाही. तर मग आईला आशीर्वाद दिला नाही या गोष्टीचं आईला खूप वाईट वाटलं आणि आई रडायला सुरुवात केली. तर आईला मी समजवलं की असू दे, जाऊ दे, काय करायचं आहे. परंतु आईला खूपच वाईट वाटत होतं की त्या बाबांनी तुला एकटीलाच आशीर्वाद दिला, मला मात्र आशीर्वाद दिलाच नाही. तर त्यावेळेस आईला खूप रडू आल्यानंतर आई खूप रडतच होती, परंतु मला ते सहनच होईना, ती आई रडते आहे. मग मी रागारागाने त्या बाबांकडे गेले आणि बाबांना म्हणाले की तुम्ही ना बाबा फक्त मलाच एकटीला आशीर्वाद दिला, माझ्या आईला का बरं आशीर्वाद दिला नाही? तर असं म्हणून मी बाबांशी बोलायला लागले. तर त्यानंतर बाबांनी माझ्या कपाळावरून हात फिरवला, म्हणजे तीनही बोटे माझ्या कपाळावरून फिरवली आणि कपाळाच्या मध्यभागी आल्यानंतर त्यांनी नखाने असं दाबलं. तर त्यानंतर ना मला काहीच समजलं नाही आणि तसं केल्यानंतर मी म्हणजे आई माझी रडतच होती, तर ते बाबांनी म्हणजे मला काहीच बोलले नाही. तर त्यानंतर मला एकदम जाग आली. तर मग मी विचार केला की हे असलं कसलं स्वप्न. आणि मग असं करत करत दिवस म्हणजे मी नंतर ते विसरून गेले. आता कधी कधी काही स्वप्न पडत असतात तर आपण सर्व स्वप्न लक्षात ठेवत नाही, परंतु या स्वप्नाचा अर्थ देखील मला काहीच समजला नाही. तर मग पुढे काही दिवस निघून गेल्यानंतर म्हणजे हे स्वप्न पडल्यानंतर 2 महिने झाले आणि 2 महिन्यानंतर माझे वडील जे होते ते आजारी पडले. तर पूर्वी त्यांना काय होतं, तर त्यावेळेस ना त्यांचं ऑपरेशन केलेलं होतं, पण त्यांचा जो त्यांनी जे काही अटी वगैरे असतात, म्हणजे जे पाळायचं असतं, हे खाऊ नका, ते खाऊ नका, असं डॉक्टरांनी सांगितलेलं होतं त्यांच्या ऑपरेशनानंतर. परंतु त्यांनी यातलं काहीसुद्धा पाळलेलं नव्हतं, ते सर्वच खात होते. त्यामुळे त्यांचं काय काय झालं कोणास ठाऊक, परंतु त्यांचं ते खूपच वाढत गेलं आणि वाढत गेल्यामुळे त्यांची अवस्था खूपच बिकट झाली. आम्ही त्यानंतर डॉक्टरांना वगैरे दाखवलं, परंतु त्यांना काहीच डॉक्टरांनी सांगितलं की आता आम्ही काहीच करू शकत नाही. तर माझे जे वडील होते तर त्यांना म्हणजे मला 5 जणी आम्ही बहिणी-बहिणी होतो, तर त्यामुळे आम्ही बहिणी-बहिणींना आमच्या आई-वडिलांची खूप काळजी घ्यायचो. कोणीही एक जण त्यांच्याबरोबर नेहमी असायचो. वडिलांना खूप चांगल्या दवाखान्यामध्ये देखील दाखवलं होतं, परंतु त्यांचा ना काही केल्याने त्यांना फरकच पडत नव्हता. तर मग त्यांचा जी अवस्था होती ती पुढे पुढे जात होती. डॉक्टरांनी देखील हात टेकले होते. तर मग मी कसं मला काहीच समजलं नाही की काय झालं आहे, काय चाललं आहे आता, म्हणजे जसं समोर दिसत आहे त्याच रिअल परिस्थितीशी आमचं चाललेलं होतं. तर माझी जी बहिणी होत्या तर त्यावेळेस ना हळूहळू वडिलांची अवस्था खूपच बिकट होत गेली. तर मग माझी जी 5ही बहिणी होत्या तर आम्ही सर्वजण आईवडिलांच्या घरी आलो. तर त्यानंतर त्यांचे मिस्टर देखील 5ही जावई त्यांचे आले, त्याचबरोबर त्यांची नातवंड देखील आलो. सर्वच जणांनी घर असं गच्च भरलेलं होतं. मग प्रत्येक बहीण, माझी प्रत्येक बहीण त्या म्हणजे आमच्या वडिलांना विचारायची की तुम्हाला काय खायचं आहे, तुम्हाला काय खायला बनवू का, तुम्हाला काय विकत आणू का. तर त्यावेळेस ना त्यांचं ना खूपच अवस्था बेकार झालेली होती. तर त्यावेळेस ते काहीच बोलत नव्हते, नुसते चेहऱ्याकडे पाहायचे. आणि त्यानंतर एक म्हणजे त्यांना मटण खूप आवडायचं. तर त्यावेळेस ना मग मी त्यांना विचारलं की दादा तुम्हाला, म्हणजे आम्ही सर्वजण दादा त्यांना म्हणायचो, तर मी विचारलं की दादा तुम्हाला थोडंसं मटण आणू का, त्याचा रस्सा तरी प्याल का, तर असं विचारलं. तर त्यावेळेस ना मग ते त्यांनी ते काहीच बोलले नाही. तर मला नुसतं डोळ्याने असं खुणवलं. तर जसं आपण इकडे ये म्हणतो तर त्या पद्धतीनेच त्यांनी मला खुणवलं. तर मी त्यांच्या जवळ गेले. तर त्यावेळेस ना त्यांनी माझ्या तिन्ही असं बोटाने माझ्या कपाळावरून असं एकदम ओढलं आणि नखाने असं दाबली, तिथे माझं कपाळ दाबलं. तर त्यावेळेस ना एकदम माझ्या अंगातून अशा मुंग्या निघाल्या की मला काहीच समजलं नाही. की मी म्हटलं की हे काय आहे, तर म्हणजे माझ्या स्वप्नामध्ये जे घडलं होतं तेच साक्षात उतरलेलं. तर मग माझ्या स्वप्नामध्ये असंच घडलेलं होतं की एका बाबांनी माझ्या कपाळावरून 3 बोटं फिरवली आणि नखाने मध्यभागी माझ्या कपाळावरती दाबलेलं होतं. तर तसंच सेम टू सेम जसं स्वप्नामध्ये केलं होतं तसंच माझ्या वडिलांनी माझ्या कपाळावरती केलं. तर त्यामुळे त्यावेळेस ना माझ्या अंगातून एकदम दरदर असा काटा अंगावरती उभा राहिला आणि माझ्या अंगातून म्हणजे मी एकदमच घाबरले, एकदम शॉक झाले, हे असं कसं झालं. तर त्यावेळेस ना म्हणजे मला असं समजलं की हे जिथे मी मंदिरामध्ये जाते कदाचित हे स्वामीच असतील आणि त्यांनी मला हा दृष्टांत दिला. तर त्यानंतर मग तो दृष्टांत म्हणजे मी म्हणजे हे सांगितलं होतं ते स्वामींनी सांगितलं होतं, हे नंतर मला समजलं की मला दुसरं याविषयी काहीसुद्धा माहिती नव्हतं की ते फक्त म्हणजे मी स्वामींच्याच मंदिरामध्ये जात होते, त्यामुळे मला असं वाटलं की ते बाबा स्वामीच असावेत. तर त्यानंतर मग मी दुसऱ्या म्हणजे त्या दिवशीच माझ्या बहिणींना वगैरे सांगितलं की असं मला स्वप्न पडलं होतं. तर त्यावेळेस बहिणी म्हणाल्या की हे ना खरोखरच स्वामींनीच, त्या बहिणी देखील म्हणाल्या की खरोखरच तुला ना स्वामींनीच हा दृष्टांत दिलेला. तर मग त्यानंतर त्यांचं हे असं मत आल्यानंतर मला देखील खूप वाईट वाटलं. तर त्या दिवशी संध्याकाळीच माझ्या वडिलांची खूपच तब्येत अवस्था खूपच खराब झाली आणि दुसऱ्याच दिवशी त्याच म्हणजे दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे त्यांचा जीव गेला, म्हणजे ते वारले. तर त्यावेळेस ना मला खूप वाईट वाटलं. आमचा एक आधार होता, आमचे आई वडील आमच्यासाठी खरोखरच सर्वस्व होते आणि त्यातील वडील गेल्यानंतर आमचा खरोखरच आधार तुटला आणि मला खूप वाईट वाटलं की स्वामींची म्हणजे मी स्वामींच्या मंदिरामध्ये जात होते, स्वामींना पाया वगैरे पडत होते, नाही काही सेवा जमत न म्हणजे मी करत, मला त्याविषयी काही सेवेविषयी काहीच माहीत नव्हतं. तर मी मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घेऊन येत होते. तर त्याचंच हे मला असा का दृष्टांत दिला स्वामींनी आणि तो दृष्टांतामुळेच माझे वडील वारले असं मला वाटू लागलं आणि त्यामुळे माझ्या मनामध्ये स्वामींविषयी राग निर्माण झाला. मी म्हणाले की स्वामींनी मला असा दृष्टांत दिल्यामुळेच माझ्या वडिलांना अशी हानी झाली. मग मी म्हटले की आता ना इथून पुढे मी कधीसुद्धा त्या मंदिरामध्ये जाणार नाही. मी त्या मंदिरामध्ये गेले म्हणून मला असं स्वप्न पडलं आणि त्यामुळेच माझे वडील वारले. मग मी ठरवलं की आता इथून पुढे मी कधीसुद्धा स्वामींच्या मंदिरामध्ये जाणार नाही. मग असं करत करत त्या गोष्टीला म्हणजे माझे वडील वगैरे वारले. मग मी पुन्हा माझ्या म्हणजे जिथे सातारमध्ये राहते तर तेथे आले. माझ्या मुली देखील हळूहळू मोठ्या होत होत्या. पुन्हा मी कधीसुद्धा स्वामींच्या मंदिरामध्ये गेले नाही, कधीच नाही. मी फक्त घरामध्येच असायचे. माझ्या घरचं काम वगैरे सर्व काही माझी मीच करायचे. तर त्यानंतर हळूहळू त्या गोष्टीला 10 वर्ष झाली, म्हणजे माझे वडील वारून 10 वर्ष झाले. तर त्यावेळेस ना माझी बहीण म्हणाली की आपण तू जे वागते आहे ते खूप चुकीचं आहे. काही का असेना जे घडलं ते घडून गेलं, परंतु तुला ना आता स्वामींची सेवा करायला हवी आहे. कारण तू जेव्हा स्वामींची सेवा वगैरे करशील ना तर ते कधीसुद्धा वाया जाणार नाही. आणि त्यानंतर मग मी पुन्हा स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. तर पुन्हा मग मी स्वामींचं नामस्मरण वगैरे करायला सुरुवात केली, स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरुवात केली. तर अशा प्रकारे मग मी स्वामींची सेवा करू लागले. तर हळूहळू मग माझी जी मोठी मुलगी होती तर तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं होतं. आमची जी म्हणजे मी स्वतः देखील ग्रॅज्युएशन माझं झालेलं होतं, माझ्या मिस्टरांचं ग्रॅज्युएशन झालेलं होतं, परंतु आमची परिस्थिती ही खूपच हालाकीची होती. त्यामुळे आमच्याकडे जी लोकांची बघण्याची वृत्ती होती ती खूपच म्हणजे कमी लेखत होते सर्वजण. तर त्यावेळेस ना मग मी स्वामींच्या सेवेमध्ये आली. तर हळूहळू मग माझ्या मुलीला देखील स्वामींची सेवा करायला लावली. तर मग मला असं वाटत होतं की माझ्या मुलीचं जेव्हा आम्ही लग्न वगैरे म्हटलं की आता मुलीचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर आपण तिच्यासाठी स्थळ वगैरे पाहायला सुरुवात करूया.
तर तेव्हा मग आमचे जे रिलेटिव्ह होते ते आम्हाला ना नेहमी खूपच म्हणजे असं कमी कमी अशी म्हणजे स्थळं आणायची, खूप गरीब मुलं आम्हाला दाखवायची. तर त्यावेळेस ना मग आम्हाला असं वाटलं की आमची परिस्थिती अशी आहे, त्यामुळे आम्हाला कदाचित असे तुच्छ समजत असतील, खूप कमी समजत असतील. तर त्यावेळेस ना मग मी स्वामींना सांगितलं की स्वामी आता तुम्हीच माझ्या मुलीसाठी ना खूप चांगलं स्थळ बघायचं आहे. तर त्यावेळेस माझी एकच इच्छा होती की माझ्या मुलीला ना इंजिनियर नवरा मिळावा. तर आणि त्याचबरोबर तो पूर्णपणे म्हणजे मी स्वामींना अशी सांगायची की त्याचा स्वभाव देखील खूप चांगला असावा. तर मी प्रत्येक वेळी स्वामींना हे सांगायचे की स्वामी माझ्या मुलीला ना जो म्हणजे मुलगा मिळेल तर तो मला जावई नको आहे, तर मुलगा हवा आहे, असा स्वभावाचा मला मुलगा जावई मिळावा, तर तो जावई नसून मुलगा माझा असावा, अशा प्रकारे मला जे स्थळ तुम्ही काढणार तर ते मला मिळू द्या. तर अशी मी स्वामींना प्रार्थना करायची. त्यानंतर माझ्या मुलीला देखील मी स्वामी चरित्र सारामृतचं वाचन करायला लावलं. तर त्यानंतर तिला देखील स्वामींच्या पुढे चिठ्ठी टाकायला लावली की जी काही तिची इच्छा आहे ती सांगायला लावली. आणि असं करत करत पुन्हा देखील स्वामींची सेवा आमच्या घरामध्ये पुन्हा नव्याने चालू झाली. तर अशी खूप लोकं जी होती, जी आमची पाहुणी होती, परंतु ते आम्हाला प्रत्येक वेळी कमीच लेखायचे. तर त्यामुळे ना आम्हाला खूप त्रास व्हायचा. तर माझ्या दोन मुली होत्या, तर त्यांना देखील ती लोकं ना खूप पाण्यात पाहायचे, त्यांना खूप असं म्हणजे वाईट वाटायचं त्या दोन्हीही मुलींचं, माझं देखील. आणि असं करत करत ना म्हणजे त्यांची प्रत्येक वेळी जी, आणि आपल्याला कसं असतं की कोणी जवळचं जर कोणी स्थळ आणणारा असेल तर ते ना पाहुणेच असतात. तर त्यावेळेस ना प्रत्येक स्थळ हे असे कमी म्हणजे जास्त गरीब स्थळं आम्हाला आणायची. तर त्यावेळेस मला वाटत होतं की आमच्या परिस्थितीने आम्हाला हताश केलं, परंतु माझ्या मुलींच्या बाबतीत तसं होऊ नये, तर त्यांना चांगल्या घरामध्ये माझं मत होतं की लग्न करायचं त्यांचं. तर त्यावेळेस ना स्वामींना मी प्रत्येक वेळी सांगायचे की स्वामी माझ्या मुलीला इंजिनियरच मुलगा येऊ द्या. आणि असं करत करत एके दिवशी चालून स्थळ आमच्या घरी आलं, तर ते देखील मुलगा इंजिनियरच होता. तर त्यावेळेस ना त्यांनी म्हणजे आम्ही पाहिलं सर्व काही, तर त्यावेळेस ते सर्व व्यवस्थित, त्यांची घरची परिस्थिती देखील खूप चांगली होती, मुलाला मुलगी देखील पसंत पडली. आणि त्यानंतर तिचं म्हणजे सर्व काही व्यवस्थित झालं. तिचं लग्न देखील कोरोनाच्या काळामध्ये झालं. तर तिच्या घरची जी लोक आहेत ते देखील खूप चांगल्या स्वभावाचे आहेत, सर्व व्यवस्थित झालेलं आहे. तर तो जावई म्हणजे जसं मी स्वामींना सांगितलं होतं की मला जावई नको मुलगाच हवा, तर त्या प्रकारेच तो जावई माझ्या मुलासारखा आहे आणि खरोखरच खूप काळजी घेतो प्रत्येक वेळी ना, जसं त्याच्या आईवडिलांची काळजी घेत असतो तसंच आमच्या घरातील सर्वांची काळजी घेत असतो. प्रत्येक वेळी ना क्षणोक्षणी तो म्हणजे आमचा देखील विचार करत असतो. तर असं म्हणजे स्वामींच्या कृपेने तो जावई देखील खूप चांगल्या प्रकारे मिळाला. आणि हळूहळू हळू कसं झालं की जी माझी लहान मुलगी होती तिचं पोलीस भरतीचं चाललेलं आहे, तर स्वामींच्या कृपेनं ते देखील खरोखर पूर्ण होईल. कारण आता म्हणजे स्वामींवर अगोदर अविश्वास दाखवला असेल, माझी देखील काही चूक झाली असेल, परंतु त्यामध्ये जे काही घडायचं होतं ते घडून गेलं, परंतु स्वामींचा जो विश्वास आहे स्वामींवरचा, तर तो खरोखरच नेहमीच कामी येत असतो. आणि कधीही भक्ती करत असताना आपण विश्वासाने केलेली, मी तर सांगेन माझ्या अनुभवातून की स्वामींची सेवा करत असताना विश्वासाने, निशंक मनाने आणि निस्वार्थ भावनेने करायचे आहे. तर जेव्हा माझी 2 नंबरची मुलगी आता पोलीस भरतीचं चाललेलं आहे, तर तिचं देखील स्वामींच्या कृपेने व्यवस्थित होईल. आता ती जेव्हा ती जॉबला लागेल तर त्यानंतरच आम्ही तिच्या लग्नाचं वगैरे पाहणार आहे. तर जेव्हा जोपर्यंत मी स्वामींच्या सेवे, आता मी जोपर्यंत आहे तोपर्यंत स्वामींची सेवा करणारच आहे आणि स्वामींचा आशीर्वाद नेहमी आमच्या सर्वांच्या बरोबर राहणार आहे. कारण जे काही आहे ते सर्व काही स्वामींच्या कृपेनेच आहे. हे स्वामींना देखील माहीत आहे की आम्ही आतापर्यंत जे काही आहोत ते फक्त स्वामींच्या कृपेने आहेत आणि स्वामींचा आशीर्वाद आमच्यावरती खूप मोठा आहे. तर मी स्वामींवर आमचा खूप विश्वास देखील आहे. तर तर तुम्हा म्हणजे माझा हाच अनुभव होता. तर तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्र आणि मैत्रिणींनो, नेहमी ईश्वरावरती, भगवंतावरती सेवा करत असताना विश्वास दाखवणे हे मात्र खरोखरच गरजेचे आहे. तुम्ही एखाद्या व्यक्तीशी बोलत असताना, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, तुम्हाला काहीतरी त्या व्यक्तीविषयी विश्वास वाटत असतो, म्हणून तर तुम्ही एखादी गोष्ट मनापासून त्या व्यक्तीला किंवा त्या स्त्रीला किंवा पुरुषाला तुम्ही सांगत असता. तर त्यानंतर तुम्हाला माहीत नसतं की त्या व्यक्तीच्या मनामध्ये काय आहे, परंतु ईश्वराजवळ तुम्ही मन मोकळं करू शकता. तुमच्या मनामध्ये जे काही आहे ते ईश्वराच्या समोर तुम्ही मनापासून सांगू शकता. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच ज्याच्या आयुष्यामध्ये जे कमी आहे ते तुम्ही ईश्वराला तेथे ठेवून पहा. एखाद्याच्या आयुष्यामध्ये बहीण नाही, एखाद्याला भाऊ नाही, एखाद्याला म्हणजे मैत्रीण नाही, एखाद्याला मुलगा मुलगी, असं काही आई वडील, तुम्ही कोणत्याही जागेवरती ईश्वराशी गप्पा मारा तर बघा त्या गोष्टीला ईश्वराला नेहमीच खरे उतरत असतात. ईश्वर प्रत्येक वेळी त्या रूपामध्ये तुम्हाला क्षणोक्षणी येऊन मदत करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, कधीसुद्धा विश्वासाने एखादी गोष्ट केलेली वाया जात नसते. जसं या ताईंना सुरुवातीला स्वामींवर विश्वास नव्हता, म्हणजे त्यांना त्याविषयी काहीच माहीत नव्हतं, फक्त एक मंदिर आणि त्याच दृष्टिकोनातून त्या ताईंनी त्या मंदिराकडे पाहिलं, दर्शन वगैरे घेतलं, परंतु एक स्वप्न पडलं, एक दृष्टांत दिला, त्या दृष्टांताने त्यांचं मन तुटलं. कारण त्यांना असं वाटलं की ते स्वामींनीच मला असा दृष्टांत द्यायला नको होता आणि त्यांच्या दृष्टांतामुळेच त्यांचे वडील गेले. तर त्यानंतर त्यांना पुन्हा काही वर्षानंतर स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि स्वामींनी त्यांच्या इच्छा पूर्ण करायला सुरुवात केली. तर मित्र आणि मैत्रिणींनो, काही अडचणी येतात, काही दुःख येतात, जे काही जेव्हा घडायचे असते तर ते तेव्हा घडायचेच असते, ते तेव्हा घडून जात असते. परंतु आई त्याला कारण मात्र आपण दुसऱ्याला ठरवत असतो, तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. तर हा जो ताईंचा अनुभव होता हा खरोखरच खूप काही शिकवून जाणारा होता. आयुष्यामध्ये काय आयुष्य असतं, त्यामध्ये कोणत्या अडचणी येतात, काही अडचणींचा सामना करावा लागतो, तर हे देखील खूप महत्त्वाचे असते. त्याचबरोबर ईश्वराची साथ देखील खूप महत्त्वाची असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता, काळजाला भिडणारा होता, काही गोष्टी खूप काही गोष्टी समजून सांगणारा होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती स्वामी सेवेत आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या अनुभवा सांगितल्यानंतर तुम्हाला देखील अजून सुंदर सुंदर स्वामी अनुभव देत असतात. भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. आणि जर तुम्हाला लहान अनुभव असो किंवा मोठा अनुभव असो, जरी तुम्ही कमेंटमध्ये सांगितला तरी देखील तुमचा अनुभव हा नक्की शेअर केला जाईल. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा, नेहमी हसत राहा, खुश राहा. तर तुम्ही पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.